हे सगळं करताना यात कुठंतरी काहीतरी गफलत झाली असावी असं माझा अंदाज आहे. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी त्याची योग्य नाहीये.
कारण आत्ता जे कारण समोर येतंय की ज्या पद्धतीचं वारं वाहत होतं तिकडे, तर मला वाटतं की ते नॉर्मल आहे समुद्र किनाऱ्याला.
मूर्तिकाराने ही काळजी घ्यायलाच हवी होती.
तसंच इथे सुद्धा झालं असेल.
यासाठी आर्किटेक्ट हवा तर तो स्टॅच्यू परफेक्ट होत असतो. आणि
स्टॅच्यू उभा करायचा असेल एखादा तर त्याच्या अभ्यासासाठी किती कालावधी द्यायला लागतो?
ब्रॉन्झ ज्या वेळेला पुतळा केला जातो त्यावेळेला त्याचं प्रपोर्शन्स, मिक्सेस जे असतात ते अत्यंत महत्त्वाचे असतात. वर्षापर्यंतचा कालावधी जात असतो त्याला आणि तो गरजेचाच असतो.
आधी मला वाटते उद्घाटनाची तारीख ठरवून मग हे काम केलंय असं वाटतंय.
फारच गडबडीत तो केला गेलेला आहे. तर ही पहिलीच घटना अशी घडली आहे. सगळ्यात जास्त प्रेरणादायी काय असेल तर शिवरायांचे किल्ले आहेत. कुणी उठावं, कुठेतरी एक मध्ये पुतळा उभा करावा, देव एक उभा करावा, मंदिर उभं करावं, हे चुकीच्या गोष्टी आता समाजात घडतायत.
की सह्याद्रीच्या मातेतील अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला जपणं गरजेचं आहे. डी जी Sahyadri प्रेझेंट Sahyadri Sanvadमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण प्रत्येक वेळी एका नवीन विषयावरती बोलत असतो तज्ज्ञांसोबत. आज आपण बोलणार आहे खरं तर मराठी अस्मितेला कुठेतरी दुखावणारी घटना आज महाराष्ट्रात घडली आहे. ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खूप कमी कमी कालावधीमध्ये ढासळला आणि याचसाठी आपल्याला टेक्निकल गोष्टी सुद्धा जाणून घेणं खूप गरजेचं आहे. यामागे काय काय घडलं, का घडलं, या गोष्टी तर सगळीकडे चर्चेत आहेत, पण खरंच नेमकं कशामुळे घडलं असेल हे जाणून घेणार आहोत. आज आपल्याकडे आहेत सर नमस्ते, प्रख्यात आर्किटेक्चर प्रमोद चौगुले सर, आणि त्यांच्यासोबत आपण या गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकं हा पुतळा पडण्यापाठीमागे काय काय गोष्टी आहेत.
नमस्ते.
अठ्ठावीस फुटाची ती मूर्ती होती आणि मला वाटतं सहा महिन्यात ते काम पूर्ण झालं.
हो.
त्यासाठी जो शिल्पकार होता तो सुद्धा मला वाटतंय आज समोर आलेला आहे. त्याबद्दलचे बरेच खुलासे आता समोर येत आहेत की त्याचा अभ्यास झाला होता की नव्हता, किंवा तो खूप इनमॅच्युअर्ड होता मुलगा ज्याच्याकडे काम सोपवलं गेलं होतं. पण खरंच इतकी मोठी मूर्ती ज्या पद्धतीने बनवली आणि ती आज ज्या कारणामुळे ढासळली ते कारण सुद्धा योग्य होतं का, आणि काय खरं तर घडलं असेल असं वाटतं तुम्हाला?
खरं तर मूर्ती करणं ही एक खूप मोठी कला आहे आणि त्याला नक्कीच टेक्निकली बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींचा संबंध असणंच गरजेचं असतं. जो ब्रॉन्झचा पुतळा केला जातो, आता ह्याची उंची जास्त होती, पण नेहमी जे पंधरा फूट बारा फूट या दरम्यानच्या ज्या काही मूर्ती असतात ह्या ब्रॉन्झच्या भरीव मूर्ती असतात.
हं. बरोबर.
दोन टनापासून पाच टनापर्यंत त्याचं वजन असतं.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रॉन्झ ज्या वेळेला पुतळा केला जातो त्यावेळेला त्याचं प्रपोर्शन्स, मिक्सेस जे असतात ते अत्यंत महत्त्वाचे असतात.
हं.
म्हणजे माझ्या दृष्टीनं यातला टेक्निकल जर मुद्दा असेल तर तो हा असाच असेल की अठरा टक्के पंच्याऐंशी टक्के तुम्ही त्याच्यामध्ये खरं तर कॉपर पाहिजे आणि पंधरा टक्क्यापर्यंत त्यात टीन पाहिजे, तर याचे प्रपोर्शन्स परफेक्ट जमतात आणि हा पुतळा योग्य पद्धतीने होतो.
हं.
थिकनेससुद्धा असेल, पत्रा जर नुसता करायचा असेल तर पाच एम एमपेक्षा कमी कुठंच जाडी त्याची होऊ द्यायची नसते. हा लेअर जो असतो वरती तर तो त्याच्यापेक्षा कमी होऊ द्यायचा नसतो.
हं.
आता नेहमी जो पुतळा केला जातो त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं ज्या वेळेला नुसतं स्ट्रक्चर केलं जातं, सुरुवातीला स्ट्रक्चर केलं जातं, त्याचं मॉडेल केलं जातं आणि मग तो ओतला जातो.
हं.
आता ज्या वेळेला स्ट्रक्चर केलं जातं त्याच वेळेला त्या पुतळ्याची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी व्यवस्थित बघितली जाते. म्हणजे पुतळा जर कुठल्या अँगलने उभा राहिला तर त्याची सेंट्रल ऑफ ग्रॅव्हिटी फिक्स्ड असते की जेणेकरून तो स्वतः बॅलन्स झालेला पुतळा असतो, त्याला वेगळं काही सपोर्ट द्यायची गरज नाही.
हं.
असा असला तरच त्याला उभा पुतळा म्हणतो आपण. बाकी स्टफ पुतळ्याला कधी तो नुसता सेंटर जरी बघून बसवला तरी चालतो. पण ह्या मोठ्या पुतळ्याला आणि विशेषतः छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांच्या ॲक्शनमधले जे काही पुतळे आहेत त्याचा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बघणं अत्यंत महत्त्वाचं असतं.
हं.
आणि प्रपोर्शन्स आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ह्या दोन गोष्टी स्कल्प्टरने, मूर्तिकारानेच बघणं गरजेचं असतं. ह्याला इतर कुठलाही माणूस काहीच करू शकत नाही. प्रत्यक्ष स्कल्प्टर मूर्ती तयार झाली की ह्या मूर्ती तयार झाल्यानंतर त्याच्यावरती ती कशी दिसते हे बघायचं काम कला संचालनालय करतं महाराष्ट्र शासनाचं.
हं, हं. हं.
या मूर्तीच्या प्रपोर्शन जी असतात ती समजा ते काम कुणाकडे असतं, पी डब्ल्यू डीकडे असतं, तर ते चेक करतात त्याचे प्रपोर्शन्स काय आहेत, किती थिकनेस हवा. मध्ये जर स्ट्रक्चर असेल तर ते स्ट्रक्चर काय आहे हे मूर्तिकाराने सांगायला लागतं, कारण तो प्रत्यक्ष करत असतो त्यावेळेला तिथं कोणी बसून नसतं.
हं, हं.
ती ती काळजी मूर्तिकारांनाच घ्यायला पाहिजे.
बरोबर.
एकूणात हे सगळं करताना यात कुठंतरी काहीतरी गफलत झाली असावी असं माझा अंदाज आहे, कारण ज्या पद्धतीनं आत्ता तो स्टॅच्यू पडलेला दिसतोय, म्हणजे दोन्ही पाय व्यवस्थित आहेत आणि त्याच्यामध्ये एक सपोर्ट दिसतोय, रॉड्स दिसत आहेत, तिथून तो वरती फ्रेमिंग केलेलं आहे असं आत्ता समजतंय.
हं, हं. हं. रॉड सारखा. हं, हं.
याचा अर्थ असा की central of gravity centre of gravity त्याची योग्य नाही आहे, मिक्स योग्य नाही झाला आणि गडबडीत तो झालेला असल्यामुळे कदाचित हे प्रॉपर मिक्स न झाले आणि त्या त्याला जी काही स्ट्रेंथ पाहिजे होती ती मिळालेली नाही.
हम्म, हम्म.
हा आत्ताचा तरी माझा पक्का अंदाज आहे.
कारण आत्ता जे कारण समोर येतंय की ज्या पद्धतीचं वारं वाहत होतं तिकडे, तर मला वाटतं की ते नॉर्मल आहे समुद्र किनाऱ्याला.
वारं पंचेचाळीस किलोमीटर्स पर आवर म्हणजे आता एवढ्या मोठ्या आपल्या इकडं विंडमिल जे असतात त्याला ॲव्हरेज वारं तीस किलोमीटर पर आवर लागत असतं आणि ते आपल्या इकडं पठारावर आहेत सगळ्या.
हम्म. बरोबर.
म्हणजे इथं साधारण तीस ते चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर किलो पर आवर वारं वाहतच असतं.
हम्म.
हे तसं नॉर्मल आहे.
बरोबर.
समुद्रकिनारी उलट जास्त चान्सेस असतात की वाऱ्याचा वेग प्रचंड असू शकतो आणि तो शंभरच्या वरही जाऊ शकतो. त्यामुळे याची काळजी घेतलीच पाहिजे, ह्याच्यात काहीच शंका नाही. म्हणजे कदाचित स्पेसिफिकेशनमध्ये घातलंय का नाही हा विषय वेगळा आहे, पण मूर्तिकारानं ही काळजी घ्यायलाच हवी होती, करून घेणाऱ्यांना ही काळजी घ्यायलाच हवी होती की ज्या ठिकाणी बसवताय तुम्ही तिथल्या विंड व्हेलॉसिटी किती आहे, किती असू शकते आणि वर्स्ट कंडिशनला सुद्धा तिथं काही विपरीत घडू नये यासाठी काळजी घेणं गरजेचं होतं.
हम्म. एक आर्किटेक्चर म्हणून अशा मूर्त्या जेव्हा तुम्ही बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे, या मूर्त्या बसवलेल्या आहेत, स्टॅच्यूज, आणि तिथे कशा पद्धतीने आर्किटेक्चरचं काम असतं तसंच इथे सुद्धा झालं असेल मला वाटतंय.
स्टॅच्यू खरं तर नेहमीचा एक अनुभव असा होतो, आर्किटेक्टला मूर्तीचं ज्या वेळेला काम येतं त्यावेळेला मूर्ती ही कशी आहे, त्यांच्याबरोबरचे जे लोक होते, आता शिवरायांचा आपण क्षणभर सोडू, पण इतर कुणाची आम्ही खूप आत्ता अगदी म्हणजे नागनाथअण्णा नायकवडी असू देत की लाड असू देत स्वातंत्र्य सेनानी, तिथंपासून ते अगदी पतंगराव कदम सर, राजाराम बापू, ह्या सगळ्या स्टॅच्यूज मी केलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण आम्ही ज्या वेळेला डिझाईन करतो, त्याचं बॅकग्राऊंड डिझाईन करतो, खालचा पेडस्टल डिझाईन करतो, त्यावेळेला स्टॅच्यूला सुद्धा एक ठराविक आम्ही डिझाईन त्या अंगाने देतो की त्याच्यावरती तो पुतळा योग्य दिसतो म्हणून.
हम्म.
पण पुतळा हा आम्हाला सगळ्यात शेवटीच दाखवला जातो. म्हणजे पुतळाचं जे मॉडेल आहे ते घरची लोकं असू देत, त्यांच्याबरोबरची लोकं असू देत, त्यांना दाखवून त्यांचा चेहरा बरोबर झाला का, त्यांची चालण्याची ढब बरोबर आहे का, हे सगळं.
हम्म, हम्म.
खरं तर ज्या अँगलनी मूर्ती बघायला हवी की त्या व्यक्तीची बॉडी ॲनाटॉमी जर तुम्हाला कळलेली असेल तर त्या बॉडी ॲनाटॉमीप्रमाणे तुम्ही तो स्टॅच्यू केला तर तो स्टॅच्यू परफेक्ट होत असतो. आणि त्याच्यासाठी एक वेगळी जी नजर पाहिजे, म्हणजे बाकी इतर त्याचं सराउंडिंग आणि स्टॅच्यू ह्यासाठी आर्किटेक्टला पूर्ण त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला हवं खरं तर, पण तसं होत नाही. मूर्तिकार हा मूर्ती तयार करतो. महाराष्ट्राच्या कला संचालनालयाकडून त्या मूर्तीचं परीक्षण करून घेतलं जातं आणि ते परीक्षण करून मग त्याला परवानगी दिली जाते.
हम्म.
ती परवानगी आल्यानंतर आपल्याला लोकल सगळे पोलिसांची, वाहतूक पोलिसांची, कलेक्टर या सगळ्यांची परवानगी घेऊन मग तो म्हणजे सामाजिक दृष्ट्या आणि तिथला एकूणातच सुरक्षेच्या दृष्टीनं असे सगळे अँगल बघून तो स्टॅच्यू बसवला जातो. म्हणजे फक्त दिसणंच असं नाही आहे त्याच्यासाठी, तर पेडस्टलचे जी उंची आहे त्या म्हणजे स्टॅच्यूच्या उंचीच्या दीडपट पेडस्टल हवा असा आत्ता नवीन नियम सांगतो की ज्याच्याप्रमाणे वर जाऊन कुणी काही त्या मूर्तीला करू नये, स्टॅच्यूला काही धक्का लावू नये, अशा पद्धतीचा आत्ता नियम आहे.
हम्म. बरोबर.
पण हे शासन वेगवेगळे नियम करत असतात. मूर्तिकाराचा ह्यातला रोल जास्त असतो आर्किटेक्टपेक्षाही.
हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे या सगळ्या गोष्टीत मला वाटतं की ला- मूर्ती लहान असू दे किंवा मोठी असू दे, आर्किटेक्चर हे असतातच, असं काही आहे की ठराविक उंची?
बसवायच्या जागेसाठी म्हणून आर्किटेक्ट असतात डिझाईन करायला की ती कुठं बसवायची, कशी बसवायची, पेडेस्टल कसा हवा, बॅकड्रॉप काय पाहिजे, इतर सराउंडिंग काय पाहिजे, गार्डन हवं का नको, का नुसतंच फरशी हवी, कुठल्या पद्धतीची हवी, यासाठी आर्किटेक्ट हवा.
अच्छा. हम्म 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 हम्म.
पण मी अजूनही म्हणतो की स्टॅच्यू आणि सराउंडिंग ह्या दोन्हीचं सुवर्णमध्य साधून बघण्यासाठी आर्किटेक्टला पूर्ण इन्व्हॉल्वमेंट त्यात हवी, जी आता नाही आहे खरं तर.
अच्छा. स्टॅच्यू उभा करायचा असेल एखादा तर त्याच्या अभ्यासासाठी किती कालावधी द्यायला लागतो?
स्टॅच्यूचं सुरुवातीचं जे काही म्हणजे स्टॅच्यूचं जे मॉडेल केलं जातं, क्ले मॉडेल केलं जातं, एक छोटं मॉडेल केलं जातं, मग रिअल स्केलला मॉडेल केलं जातं.
हम्म.
म्हणजे एक पाच जणांना सांगितलं तर ते छोट्या दोन फुटी पाच जणांना सांगितलं जातं, त्याच्यातलं दोन जणांचं सिलेक्ट केलं तर त्यांना पुन्हा चार पाच फुटी असं पुन्हा क्ले मॉडेल करायला सांगतात.
हम्म.
या सगळ्या प्रोसिजरमध्ये सुरुवातीला क्ले मॉडेललाच जवळजवळ एक दोन महिने जात असतात तिथं.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर जे प्रत्यक्ष स्ट्रक्चर तयार करणं आहे ते स्ट्रक्चर तयार करणं आणि त्याच्यावरतीचं शिल्प तयार करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, ज्याच्यासाठी सहा महिने सहज जातात.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते तो मुख्य गाभा असतो त्याचा. आणि ते सिलेक्ट झाल्यानंतर म्हणजे ते बघून झाल्यानंतर ओतकामाला पुन्हा महिना ते दीड महिना जातो त्याच्यात, कारण ओतकाम देखील महत्त्वाचं असतं. अशा पद्धतीने नऊ ते दहा महिने प्रत्यक्षात आपल्याला पुतळ्याला पुतळा तयार करायला लागतात.
हम्म हम्म.
आणि जसा आणखीन मोठा पुतळा असेल तर त्याला जास्त दिवस लागतो, वर्षापर्यंतचा कालावधी जात असतो त्याला, आणि तो गरजेचाच असतो.
बरोबर, बरोबर. आता हे जर बघितलं आपण काम, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काम होतं या मूर्तीचं, ते मला वाटतं खूप गडबडीने करण्यात आलं.
चांगल्याच गडबडीत झालेलं आहे.
म्हणजे आधी मला वाटते उद्घाटनाची तारीख ठरवून मग हे काम केलंय असं वाटतंय.
आहे म्हणजे एकंदरीत आत्ताचा जो प्रकार बघितला त्या दृष्टीने तरी असंच वाटतंय की फारच गडबडीत तो केला गेलेला आहे. त्याला जो काही अवधी मिळायला हवा होता तो मिळालेला नाहीये.
हम्म, हम्म.
मेटल जरी असलं तरी ते मेटल मिक्स प्रॉपरली सेटल होण्यासाठी त्याला जो कालावधी लागतो, आपण कॉन्क्रीटला जसं क्युरिंग पिरियड म्हणतो तसा मेटलला सुद्धा तो तिथं सेटल होण्यासाठीचा जो कालावधी लागतो तो कालावधी मिळालेला नाहीये असं आत्ताच्या घटनेवरनं तरी दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
ही पहिलीच घटना अशी घडली आहे. बरेच स्टॅच्यू उभे केले आम्ही, पण असा अनुभव कधीच आला नाही किंवा असं हलणं, पुतळा हललाय किंवा काही झालंय असं देखील आजपर्यंत आम्हाला कधी अनुभव नाही आलेला.
खरं तर ह्यामध्ये दोष कुणाचा यावरती चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही, कारण घटना घडून गेलेली आहे आणि पुन्हा असं काही घडू नये यासाठी आता मला वाटतं सतर्क होतील सगळे, असं आपण आशा करू शकतो.
काय काय घडून गेलेली. आज आजच माझ्याकडे दोघ जण येऊन गेले, सावरकरांचा एक पुतळा बसवत आहेत, तो त्याच्यासाठी ही ही कागदपत्र, ह्या परवानग्या हव्यात, मग ह्याच्यासाठी मदत कराल का?
हम्म. हम्म. हम्म.
ही घटना खरोखरच खूपच दुर्दैवी आहे, ह्यात काही शंका नाही.
हम्म.
कुणाचा का असेना पुतळा पडणं हे कधीच, म्हणजे आपण कुठल्या तरी एखाद्या क्रांतीमध्ये बघतो की जुने पुतळे पाडले जातात, नाही, खरं तर खूप त्या प्रेरणादायी असावेत पुतळे म्हणून असतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण आता असं वाटतंय की प्रेरणा मिळण्यासाठी जेवढे पुतळे आहेत आवश्यक होते तेवढे आता झालेले आहेत.
खरंय.
त्या पुतळ्यांचा खर्च आपल्या इथं खरं तर सगळ्यात जास्त प्रेरणादायी काय असेल तर शिवरायांचे किल्ले आहेत.
हो.
त्या किल्ल्यांवर जितका खर्च करू आपण तितका महत्त्वाचा वाटतो. म्हणजे ही प्रेरणादायी शिवरायांचीच असू दे नाही तर कुणाचीही शिल्प असू देत, ही खूप झालेली आहेत आणि ही चांगली मेंटेन करावीत, ह्याच्याकडे चांगलं लक्ष द्यावं आणि किल्ले हे त्याच्या म्हणजे प्रेरणादायी जास्त ठरावेत असं माझ्यासारख्याला वाटतं.
खरंय.
त्यामुळे किल्ला, निसर्ग आणि पर्यावरण हे तिथलं सगळ्याच गोष्टी जर संवर्धित करता आल्या तर याच्यासारखं दुसरं खरं काम नाही आहे.
खरंय.
म्हणजे नुसतेच पुतळे उभा करण्यापेक्षा हे जर काम झालं तर जास्त महत्त्वाचं वाटतं मला आणि ते व्हावं. मग काळजी घेतली जाईल आता वगैरे हे सगळं ठीक आहे, पण याऐवजी काही नियम बदलूनच त्याच्यासाठीचे खरंच कडक नियम करावेत आणि बाकीचे जे पैसे आहेत हे कुणी उठावं, कुठेतरी एक मध्ये पुतळा उभा करावा, देव एक उभा करावा, मंदिर उभं करावं, हे चुकीच्या गोष्टी आता समाजात घडतायत. तर या न घडता खरं तर या सगळे पैसे आपल्याला किल्ल्यांच्या संवर्धनावर जर करता आले तर खूप चांगलं होईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
खूप खून म्हणजे शेवटी शेवटी इतका सुंदर मेसेज तुमच्याकडून आलाय आणि नक्कीच Sahyadri Sanvad हे यासाठीच नेहमी कटिबद्ध आहे की सह्याद्रीच्या मातेतील अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला जपणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि आज आपल्या सगळ्यांनाच एक गोष्ट लक्षात आली असेल की जी घटना घडली ती खूप दुर्दैवी आहेच, त्यासाठीची काही कारणं होती ती आपण बघितलीत, पण खरं तर पर्यावरण संवर्धन आणि आपले जे काही शिवरायांचे अभेद्य किल्ले आहेत त्याचं संवर्धन के करणं खूप गरजेचं आहे आणि नक्कीच मला वाटतं इथून पुढे हे केलं जाईल अशी आम्ही आशा करतो. आणि इथून पुढे आपण वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या विषयावरती बोलण्यासाठी आपण आमंत्रित करतोच. पुढच्या वेळी नवीन विषय घेऊन आम्ही तुमच्यासोबत असू. ऐकत राहा, असं बघत राहा Sahyadri Sanvad.